दो हजार बारा बॅच जो तुम्ही सर्व लोक इकडे आलेला आहे आणि मला बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असा तुम्ही सोबत राहा, दुःखमध्ये सुखमध्ये तुम्ही एक सर्वांना सोबत राहा आणि खूप चांगल्या प्रकारे ड्युटी करा. नांदेड पोलीसची जी एक चांगली प्रतिमा आहे, एक इमेज आहे, हा सर्व तुमच्याबद्दल तुमच्यामुळे आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि परत एक बार धन्यवाद करतो. Thank you so much.
पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. तुमच्या काही अडीअडचणी असेल तर आता मी इथं आहे आणि तुम्ही त्याची आधीच तयारी केली होती असं कोणीतरी सांगितलं नाही, परंतु मी एवढंच सांगेल की मी आता इथं आहे. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी निश्चितपणे सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला असं जर काय वाटलं की हे साहेबांनी आपल्या अंमलदारांसाठी करावं तर त्यासुद्धा गोष्टी तुम्ही मला सुचवल्या पाहिजेत.
निश्चितपणे जे काही चांगलं करता येईल त्यासाठीच आपण आहोत. पुन्हा एकदा एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल तुम्हाला आणि संयोजकांना मनोमन धन्यवाद देतो आणि तुम्हा सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आला रे आला सिम्बा आला, आला रे आला सिम्बा आला, आला रे आला सिम्बा आला, आला रे आला सिम्बा आला.